श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, नुकतंच दोन हजार चोवीस संपून दोन हजार पंचवीसची सुरुवात झालेली आहे. थोडंसं व्हिडिओला लेट झालेलं आहे, त्याचं वैयक्तिक कारण आहे माझं, त्यामुळं व्हिडिओ वेळेत आलेला नाही. परंतु आता नुकतंच नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, आपल्याला दोन चार दिवस झालेले आहेत नवीन वर्षात पदार्पण करून. तर ह्या नवीन वर्षाची तुम्ही कॅलेंडर सगळ्यांनी जवळपास घेतलेलीच असतील आणि काहींनी कॅलेंडर घेतलेली नसतील तर त्यांच्यासाठी स्पेशली म्हणजे आपण कॅलेंडर कसं खरेदी करावं, कारण आपल्या आयुष्यात आपण कष्ट खूप करतो, त्या कष्टाला आपल्याला नशिबाची सुद्धा जोड लागते आणि आपल्या कष्टाला जेव्हा नशिबाची जोड मिळते त्यावेळेस आपल्याला सगळीकडून आपल्याला भरभरून यश मिळतं. तर ते यश मिळावं यासाठी आपल्याला म्हणजे कॅलेंडरची खरेदी करायची असते, कारण कॅलेंडर हे आपल्याला मार्गदर्शकाची भूमिका बजावत असतं आणि मार्गदर्शक आयुष्यामध्ये असायलाच हवा. त्यामुळं कॅलेंडर म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये जरी कॅलेंडर असलं तरी सुद्धा आपण प्रत्येकाने छोटं मोठं का होईना घरात कॅलेंडर खरेदी करतो. तर बऱ्याच जणांनी कॅलेंडर खरेदी केलेलंच असेल आणि काही जणांनी जर केलेलं नसेल तर त्यांनी खरेदीपूर्व म्हणजे हा जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला निश्चितच महत्त्वाचा ठरेल. माहिती साधी सोपी आहे पण खूप महत्त्वाची आहे. तर आपण कॅलेंडर खरेदी करताना कसं करायला हवं, कोणत्या रंगाचं करायला हवं, किंवा कॅलेंडर घरी आणल्यानंतर आपण ते कुठल्या दिशेला लावावं, कुठल्या दिशेला लावल्यानंतर काय परिणाम होतात याबद्दलची थोडीशी माहिती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मैत्रिणींनो, कॅलेंडर खरेदी करताना त्यावरती कुठलं पण व्यंगचित्र नसावं किंवा निगेटिव्ह चित्र वगैरे काही नसावं, कारण बऱ्याचशा कॅलेंडरवरती हिंस्र प्राण्यांचे चित्र असतात. तर काही कॅलेंडरवरती रडणारी स्त्री किंवा लहान मूल अशा पद्धतीचे जे निगेटिव्ह म्हणजे निगेटिव्हिटी पसरवणारे किंवा पाहिल्याबरोबर आपल्यामध्ये सुद्धा निगेटिव्हिटी निर्माण होते अशा चित्राचे कॅलेंडर नसावेत. शक्यतोपर्यंत पांढऱ्या किंवा निळ्या रंगाचं कॅलेंडर असावं, कारण कॅलेंडर हे आपल्याला मार्गदर्शकाचं भूमिका बजावत असतं आणि मार्गदर्शक हा स्पष्ट दिसणारा असायला हवा, कारण मार्गदर्शकच स्पष्ट असेल तर आपल्याला मार्गक्रमण करण्यासाठी कुठल्याही समस्या भासत नाहीत. म्हणजे ग मग आता ते ग त्याचं लिखाण्याची शैली कशी आहे किंवा कुठल्या रंगामध्ये लिहिलेलं आहे या गोष्टी सुद्धा खूप महत्त्वाच्या असतात. तर हे झालं खरेदीबाबत. तर किंवा म्हणजे आता हे झालं निगेटिव्हिटीबद्दल, पण एखाद्या काही जण म्हणजे आपल्या लग्नाच्या अल्बमचं किंवा आपल्या स्वतःच्या फॅमिलीच्या फोटोचे कॅलेंडर बनवून घेतात, तर काही हरकत नाही, असे कॅलेंडर घेतले तरी काही हरकत नाही. किंवा एखादं वाहतं नदीचं पाणी किंवा धबधब्याचं पाणी किंवा एखादं सुंदर निसर्गचित्र अशी कॅलेंडर घेतली तर काही हरकत नाही, कारण ज्यामध्ये सकारात्मकता आपल्याला पाहायला भेटते त्या त्या चित्राची कॅलेंडर आपण घरामध्ये वापरू शकतो. मग आता ही जी घेतलेली कॅलेंडर आहे तर आपण कुठल्या दिशेला लावायला हवी किंवा कुठल्या दिशेला लावू नये आणि का लावू नये याबद्दल थोडीशी माहिती पहा. तर मी सगळ्यात प्रथम तुम्हाला सांगते की आपण कुठल्या दिशेला कॅलेंडर लावायला नाही पाहिजे. तर दक्षिण दिशेला आपल्याला कॅलेंडर कधीही लावायचं नाही, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा समजली जाते. मग त्यामुळं आपण जेव्हा कॅलेंडरवरती पाहतो किंवा म्हणजे ज्या शुभ गोष्टीसाठी आपण जेव्हा कॅलेंडरचा वापर करतो तर तशा वेळेस आपण दक्षिणेला जर कॅलेंडर लावलं तर आपलं मुखसुद्धा दक्षिणेकडं होतं. त्यामुळं दक्षिण दिशेकडं मुख केल्यामुळं आपल्या म्हणजे आपण जी कामं करतो त्यामध्ये सतत अडथळे निर्माण होतात किंवा घरामध्ये अपमृत्यू होतो, घरामध्ये सतत आजारपण राहतं. त्यामुळं आपल्याला दक्षिण दिशेला कॅलेंडर लावायचं नाही की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही समस्या, संकट येणार नाहीत. या गोष्टींचा विचार करूनच आपल्याला कॅलेंडरची पण दिशा ठरवायची असते. कारण वास्तुशास्त्रानुसार आपण सगळ्याच गोष्टी जरी पाळत नसलो, कारण आपण एखादं म्हणजे बांधलेलं घर घेतलेलं असेल आणि त्या ठिकाणी वास्तुशास्त्रानुसार जर कुठल्या गोष्टी नसतील तर आपण तोडफोड करून आपण ते सगळं व्यवस्थित करू शकत नसाल. परंतु ज्या गोष्टी आपण सहजरित्या करू शकतो, जसं की आपली गॅसची गॅसची शेगडी कुठे ठेवायची, पाण्याचा हंडा कुठे ठेवायचा, देवघर कुठे ठेवायचं, घड्याळ कुठे ठेवायची लावायची आणि कॅलेंडर कुठं असावं. घर जरी छोटंसं असलं तरी सुद्धा ह्या गोष्टी मात्र आपण नियमाने आणि काटेकोरपणाने पाळल्या पाहिजेत की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारची संकट, दुःख येणार नाही किंवा आपल्याला त्याला सामोरं जावं लागणार नाही. तर त्यामुळे आपल्याला आवर्जून या गोष्टींचा सगळा विचार करूनच कॅलेंडरची दिशा ठरवायची आहे किंवा त्या विशिष्ट दिशेला लावायचं आहे. मग आपल्याला कुठल्या दिशे म्हणजे कुठल्या गोष्टींसाठी आपल्याला प्रगती करायची आहे, कुठल्या गोष्टींमध्ये किंवा कोणत्या कामामध्ये प्रगती करायची आहे त्यानुसार आपण दिशा ठरवायची असते आणि त्या दिशेला कॅलेंडर लावायचं असते. परंतु मुख्यतः आपण दक्षिण दिशेला कॅलेंडर लावू नये, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. त्यामुळे आपल्याला दक्षिण दिशेकडं मुख करून आपल्याला कॅलेंडर पाहावं लागतं. मग एखाद्या वेळेस आपण शुभ कामासाठी जेव्हा कॅलेंडर पाहतो तेव्हा आपल्या मुखाची दिशा ही दक्षिण दिशेला असते आणि दक्षिण दिशेला कुठलंही शुभ कार्य करताना आपण मुख करत नसतो. त्यामुळं आवर्जून आपल्याला दक्षिण दिशेला दक्षिण दिशेला कॅलेंडर म्हणजे दक्षिण दिशेच्या भिंतीला कॅलेंडर लावायचं नाही, कारण जेणेकरून म्हणजे घरामध्ये आपल्याला कुठलेही संकट ओढवली जाणार नाहीत किंवा निगेटिव्हिटी येणार नाही किंवा अपमृत्यूचं भय राहणार नाही, घरात आजार पण नांदणार नाही. यासाठी आपल्याला दक्षिणेला कॅलेंडर लावायचं नाही. तर आपल्याला आणखीन दुसरी कुठली गोष्ट करायची नाही, तर आपल्याला जुनं कॅलेंडरवरती नवीन कॅलेंडर लावायचं नाही. जर दोन हजार चोवीसचं कॅलेंडर तुम्ही काढलंच नाही आणि त्यावरती पंचवीसचं जर कॅलेंडर लावत असाल तर ही चूक आवर्जून करू नका. दोन हजार चोवीसचं कॅलेंडर काढून घ्या आणि त्यानंतर मग आपल्याला दोन हजार पंचवीसचं कॅलेंडर लावायचं आहे. कारण दोन हजार चोवीस वर्ष आपल्याला कसं गेलेलं आहे ते म्हणजे प्रत्येकांचं ग-, वेगवेगळ्या पद्धतीचं वर्ष गेलेलं आहे. कुणाला खूप चांगलं गेलेलं आहे, कुणाला खूप वाईट गेलेलं आहे, कुणाला समप्रमाणात काही दुःख आली तर काही ग-, सुखाचे सुद्धा क्षण तुम्ही अनुभवलेले आहेत. त्यामुळे दोन हजार चोवीसचं कुठलंच सावट आपल्याला पंचवीसवरती नकोय. त्यामुळे आपल्याला दोन हजार चोवीसचं कॅलेंडर पहिले काढून घ्यायचंय आणि ते काढून नंतरच त्यावरती आपल्याला दोन हजार पंचवीसचं कॅलेंडर लावायचंय. त्यानंतर तिसरी गोष्ट, आपल्याला मुख्य दरवाजावरती कॅलेंडर लावायचं नाही. म्हणजे बरेच जण मुख्य दरवाजाच्या मागच्या साईडनी कॅलेंडर लावत असतात किंवा कुठल्याही दरवाजाच्या मागच्या साईडला कॅलेंडर लावतात. तर माग दरवाजाच्या मागे आपल्याला कॅलेंडर लावायचं नाही. मुख्य दरवाजावर सुद्धा म्हणजे मुख्य दरवाजामधून किंवा कुठल्याही ग-, जिथं दार आहे त्या दारातून त्या घरामध्ये त्या रूममध्ये एक पॉझिटिव्हिटी किंवा सकारात्मकता किंवा नकारात्मकता दोन्ही गोष्टी त्या दारातूनच प्रवेश करत असतात. तर मग नकारात्मकता जर आपल्या घ-, घरामध्ये प्रवेश केलेली असेल तर ती कॅलेंडर मार्फत ती आपल्यापर्यंत येते. म्हणजे ग-, घरामध्ये संकट, भय, दुःख या गोष्टीने गोष्टींचा भडीमार होतो. त्यामुळे आपल्याला म-, जे मुख्य प्रवेशद्वाराच्या दाराला सुद्धा कॅलेंडर लावायचं नाही. तर आपल्याला कॅलेंडर कोणत्या दिशेला लावायचं आहे तर आपल्याला मुख्यतः कॅलेंडर हे पूर्व दिशेला लावावं, कारण पूर्व दिशा ही प्रगतीची दिशा समजली जाते, उगवत्या सूर्याची दिशा आहे. त्यामुळं म्हणजे एक सगळ्या चांगल्या गोष्टींची सुरुवात ही आपण त्याच्या सूर्याच्या उगवण्यानंतर होते असं म्हणतात. कारण आदला दिवस कसाही जावो तर आपण रात्र संपली की म्हणतो की नवीन उजाडणारा दिवस हा काहीतरी नवीन घेऊन येणार आहे. म्हणजे हे एक सकारात्मकता ह्या दिशेमध्ये असते, प्रकाशाची दिशा आहे. त्यामुळे आपल्याला पूर्व दिशेला कॅलेंडर लावायचं आहे. जर पूर्व दिशेला तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही उत्तर दिशेला कॅलेंडर लावू शकता. ना व्यापारामध्ये नफा हवा आहे, जे बिझनेसमॅन आहेत मला कष्ट करणं अपरिहार्य आहे, कष्ट करावेच लागणार आहेत. कारण आपल्या ग-, आर्थिक बोजा जो आहे तो फेडण्यासाठी किंवा कर्जाचा डोंगर झालेला आहे तो फेडण्यासाठी आपल्याला कष्ट करावे लागतात, परंतु त्याला नशिबाची पण जोड हवी. कारण नशिबाची जोड असेल तरच आपण म्हणजे आर्थिक कुठल्याही गोष्टीमध्ये किंवा व्यापारामध्ये प्रगती करू शकतो. त्यामुळे ही प्रगती जर आपल्याला करावयाची असेल तर आपल्याला ग-, आपल्या वास्तू, वास्तूमध्ये कुठलाही दोष नकोय किंवा आपलं कॅलेंडरचा सुद्धा कुठला दोष नकोय. त्यामुळे आपण जर उत्तर दिशेला कॅलेंडर लावलं तर निश्चितच आपल्या म्हणजे आपल्या डोक्यावरती कर्जाचा बोजा होणार नाही किंवा व्यापारात आपल्याला तोटा होणार नाही. यासाठी आपण उत्तर दिशेला कॅलेंडर लावायचं आहे. जर तुमचं दुकान वगैरे असेल तर अशा ठिकाणी तुम्ही दुकानात सुद्धा उत्तर दिशेला लावा की जेणेकरून तुमच्या व्या-, व्यापारामध्ये तुमची भरभराटी होईल आणि तुम्हाला कर्ज होणार नाही. आणि कर्ज झालेलं असेल तर निश्चितच ते कमी होईल. तर असं नाही की कर्ज झालं म्हणजे आपण कुठली विधिवत पूजा केल्या म्हणजे आपलं कर्ज फिटेल असं नाही. तर तुम्हाला कष्ट करावेच लागतील. कष्ट केल्याशिवाय तुम्हाला तुमचं म्हणजे आर्थिक मार्ग जर सापडले आणि त्याला जर तुम्ही कष्टाची जोड दिली तरच निश्चितपणे तुम्हाला फळ प्राप्त होईल.
पण देरे हरी पलंगावरी म्हटल्यासारखं तुम्ही घरात बसून आहात आणि तुमच्यावरती कर्जाचा डोंगर आहे तर तो तुम्ही देवपूजा करतोय म्हणून तो फेट देव फेडेल असातला भाग नाही. तुम्ही केलेल्या कष्टाला जेव्हा नशिबाची साथ मिळते तेव्हा निश्चितच तुम्हाला फायदा होतो. म्हणून तुम्ही उत्तर दिशेला कॅलेंडर लावावं. त्यासोबतच तुम्ही पश्चिम दिशेला सुद्धा कॅलेंडर लावलं तरी चालतं, कारण पश्चिम दिशेला जर तुम्ही कॅलेंडर लावलं तर विद्यार्थी दशेमध्ये जर तुम्ही असाल किंवा घरातले जे विद्यार्थी आहेत किंवा घरातली जी लेकरं आहेत त्यांची अभ्यासात प्रगती व्हावी, घरातलं सगळ्यांचं आरोग्य चांगलं असावं, यासाठी आपल्याला पश्चिम दिशेला कॅलेंडर लावायचं आहे. मग म्हणजे तुम्हाला थोडक्यात समजलेलंच असेल की आपण पूर्व दिशेला, उत्तर दिशेला आणि पश्चिम दिशेला ह्या तिन्ही दिशेला कॅलेंडर लावू शकतो. त्या तिन्ही दिशेला जर कॅलेंडर लावलं तर काहीतरी सकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात. परंतु आपल्याला दक्षिण दिशेला आवर्जून कॅलेंडर लावायचं नाही. दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे, त्यामुळे अपमृत्यूचं भय असतं. त्यामुळं आपल्याला यम म्हणजे दक्षिण दिशेला कॅलेंडर लावायचं नाही. तर हे छोटी छोटीच माहिती आहे पण खूप महत्त्वाची आहे, कारण हा जर बदल तुम्ही केला तर निश्चित तुमच्या आयुष्यामध्ये संकट, भय या सगळ्या गोष्टींपासून तुम्ही दूर जाल आणि तुमच्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदेल. तर छोटीशीच माहिती होती पण मला तुम्हाला ती द्यावीशी वाटली. तर अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.